ताकवाले ताक घ्या ताक, वीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, वीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
अम्माय बाई पाय, आज जीवती आहे तर सकाळी सकाळीच आला ताकवाला भाऊ. पाय बरं, कमाई करायची राहिली तर सकाळीच उठून येते आणि घरचे लोक झोपलेच आहे. चाल गड्या, संध्याकाळी मस्त सण बनवा लागन. आज जीवती आहे तर पूजा उजा हे ते नाही काय, तर मस्त कढी खीर पुऱ्या बनवा लागन. घेऊन घेतो ताक. अन ताकवाला भाऊ लय लय दिवस येत नाही, सणावाराच्या दिवशी येते. तर एक काम करतो, दोन एक लिटर घेऊन घेतो, राहते फ्रीजमध्ये. चाल गड्या, लवकर लवकर जाऊन पाहतो, नाही तर चालली जाईन समोर. अजून त्याच्या मागं मागं जावा लागन मले.
ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, वीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
अं, ताकवाले भाऊ थांबा थांबा. Good morning Shantabai.
Good morning good morning. तू बी आली काय व ताक घेवाले?
हो ना, घेऊन आहे काय मी? हा, तू कढी बनवशील आणि मी नाही बनवू काय? मी कढी बनवन.
हो व, बनवजो ना बनवजो. भाऊ द्या बरं ताक द्या आम्हाला.
हो बाई, देतो देतो.
अं, निंबू सटगी टाकलाय काय भाऊ?
अं, नाही नाही बाई, निंबू सटगी नाही टाकलाय, चांगलं ताक आहे, प्युअर ताक आहे, निंबू सट नाही आहे याच्यात.
हो तेच म्हटलं, नाही तर निंबू सट टाकते तर लय आंबट आंबट कढी लागते, अं, पाणीच लय टाका लागते मग त्याच्यात.
हो ना, जेवढं ताक राहते तेवढंच पाणी टाका लागते, डबल न होऊन जाते मग ते. मला बी नाही आवडत ते निंबू सटाचं ताक. अं, द्या बरं भाऊ, मला अर्धा लिटर करून द्या.
घे ना हो, एक लिटर घे ना, काय अर्धा लिटर घेता? घे, घेऊन ठेवून दे. मी तर दोन लिटर घेऊन राहिले आणि तुले तर माहीत आहे आपल्या गावात ताक नाही भेटत, तर घेऊन ठेवून दे.
अमाय हो गड्या शांताबाई, ताकातलं बेसन गिसन बनवायला पाहिजेच नाही काय? तर बरं देऊन द्या, एक लिटर देऊन द्या.
नाही तर काय, घेऊन घे, जास्त महाग नाही आहे, वीस रुपये म्हणते तर वीस रुपये आहेच तुझ्याजवळ, घेऊन घे.
हो हो द्या मग दादा, मला एक लिटर द्या.
अन मले दोन लिटर दे जा.
बरं बरं, देतो देतो.
चाल मग चंद्रकला, मी जातो घरी, काम तसेच पडलाय. अजून झोपून उठायचेच आहे ना बाकीचे. बबिताई झोपलीच आहे, रिंगूही झोपलीच आहे, सगळेच झोपले आहे. मला ताकवाला भाऊचा आवाज आला तर उठली मी आणि आली इकडे ताक घेवाले.
हो ना, सकाळीच आले भाऊ आज तुम्ही, लय लवकर आले.
काय करावं मग बाई, पैशासाठी याच लागते. झोपेतून उठून तसा चालू मी इकडे, चहा नाही काही नाही. चला म्हटलं पहिले ताक विकायला जातो, ताक विकून येतो न मग आरामात चहा पाणी होत राहील म्हटलं.
अं, काहून भाऊ, काहून एवढ्या घाई गडबडीनं? आरामात तर येऊ शकत होते तुम्ही ताक विकाले मस्त आठ नऊ वाजता, तर सकाळीच आले तुम्ही, आता सहा पावणे सहा झाले असन नाही शांताबाई?
हो, पावणे सहा, सहाच्या जवळपास.
बाई ते बरोबर आहे, आठ नऊ वाजता आलो असतो मी, पण तेव्हा माय ताक खपलं असतं नाही खपलं असतं सांगता नाही येत. आता सकाळीच आलो तर ज्याले ज्याले घ्यायचं राहीन ते घेऊन घेईन. अन समजा माया पहिले जर एखादा येईन ताकवाला भो तर तुम्ही त्याच्याजवळचं घेऊन घ्या, मग माय ताक नाही खपणार ना, त्याच्यानं मले लवकर यावं लागलं.
हो दादा, हे तर बरोबर आहे. आता तुम्ही सकाळीच आले तर तुमच्याजवळून आम्ही घेतलं ताक, आणि आता कोणी येईन दुसरा ताकवाला तर आम्ही घेणार नाही.
नाही तर काय मग बाई, त्याच्यानं म्हटलं का पहिले ताक खपणं महत्वाचं आहे, पैसे झाले पाहिजे, त्याच्यानं सकाळीच उठून आलो मग इकडे.
पाय हो, पाय चंद्रकला, ह्या भाऊले पाय. हा यायले पैशाची कदर आहे, त्याच्यानं पैशासाठी हा सकाळीच उठून आले आणि आपलीचे लोक झोपलेच आहे. हा नाव त्याले फिकर नाही वावरात जावाची, मस्त झोपले आहे ना ते भाऊजी, मस्त खराटे घेऊन राहिले. आता इकून जाऊन उठवतो त्याले. आज मस्त सण आहे आणि हे लोक झोपलेच आहे बापा, सडा सारवण हे ते करा लागते ना.
हो मी बी आता झाडू पोचा करतो इकून जाऊन.
चाल मग येतो.
हो ये मग.
प्रीती, अ प्रीती उठणं, उठत नाही काय? उठणं लवकर, ताकवाला भाऊ आला, ताक घेऊन घे, उठणं.
झोपू द्या ना व, झोपू द्या ना, काय झोप खराब करून राहिले सकाळी सकाळी, झोपू द्या मला.
अव ताकवाला भाऊ आला, ताकवाला, कढी नाही बनवशील काय आज? उठ लवकर, ताक घेऊन घे, नाही तर चालला जाईन तिकडे. हा ताक गी खपून जाईन तर भेटणार नाही ना मग. हा उठ आता, दिवस निघाला, सकाळ झाली, उठ, सहा वाजून राहिले, उठ बरं लवकर, कामं गिमं कर, चहा बनव मस्त.
काय हो तुम्ही बी खरंच बा झोपू नाही देत, सकाळी सकाळी झोप खराब करून ठेवता. आता मस्त झोप लागली होती मला, सकाळी सकाळी मस्त झोप लागते, पण तुम्ही चहा बनव उठ, काय उठत असन सकाळी काय माहित, स्वतः उठता आणि माही झोप खराब करता.
ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, वीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
अव उठणं उठणं, चालला ना ताकवाला भाऊ, उठ बरं पटकन, घेऊन घे.
जा ना व तुम्ही चालले जा ना, घेऊन घ्या ना थोडेसे, मी नाही जात.
बरं राहू दे, नाही घेत काय मी नाही घेत. हा मले काही कढी आवडत नाही, तुलेच आवडते कढी. हा तुलेच पाहिजे ओरपाले. हा घ्याच असन तर घे, नाही तर झोपून राय मग. हा उठ जो आटक वाजता. हा आज सण आहे, समजत नाही काय तुले उठाव म्हणून? उठ लवकर.
बरं ठीक आहे उठतो, असेच करता तुम्ही, एक काम सांगा तर तेही नाही करत तुम्ही. मीच जातो आणाले ताक, पैसे द्या मला, पैसे कुठे आहे काढून द्या लवकर, आणतो मी ताक.
हो काढून देतो मी, उठ तू पहिले, उठ बरं.
आवाज द्या ना ताकाला बोलले, चालले जाईन ना ते तिकडे, द्या आवाज.
हो देतो मी, आवाज देतो, ये तू लवकर भांड घेऊन बाहेर.
हो.
ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, वीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
काकाजी, अ ताकवाले काकाजी, थांबा थांबा, ताक घेवाच आहे.
बरं बरं.
प्रीती उठली काय? उठणं पटकन, ये लवकर भांड घेऊन.
हो आली. सकाळी सकाळी डोळे उघडाले नाही पाहत, असं वाटतंय अजून झोपून राव घंटाभर. चाल बाप्पा ताक घेऊन घेतो, कढी बनवा लागन लेकरासाठी, कढी लय आवडते लेकरायले.
बापरे काकाजी, तुम्ही झोपता का नाही झोपत म्हटलं? हा लवकरच आले सकाळी सकाळी.
झोपतो ना बाई, कोंबड्या बरोबर झोपतो आणि कोंबड्या बरोबर उठतो.
<laughs> हा काय चांगलं आहे ना. नाही संध्याकाळ झाली तर झोपून जा आणि सकाळी चार वाजता उठा मग कोंबड्या बरोबर. द्या बरं मग ताक द्या एक लिटर.
एकच लिटर बाई घे ना, दोन एक लिटर घेऊन घे, तुझ्या घरी आवडते ना लेकरायले.
हो तुम्हाला माहित आहे ना, नेहमी तुमच्या जवळून घेतो तर.
हो माहित आहे ना मले, कोणाले ताक आवडते कोणाले नाही आवडत माहित आहे मले. हा पहिल्यांदा आलो काय बाई मी तुमच्या गावात?
नाही नाही काकाजी, तुम्ही नेहमीच येत राहता.
अं, सांग मग किती देऊ, एक लिटर देऊ का दोन लिटर देऊ?
देऊन द्या ना, देऊन द्या आता दोन लिटर.
बरं घे मग.
द्या ना व, राजूचे बाबा, देऊन द्या ना पैसे दोन लिटरचे. आणले ना पैसे?
हो देतो ना, पहिले तू ताक तर घेऊन घे, पैसे देवाचं माय काम आहे. हा माय काम करतो मी, तू ताक घेऊन घे.
बरं घेतो. काकाजी पाणी गिनी पेता काय?
नाही नाही, तहान घे तर नाही लागली.
लागली असेल तर पिऊन घ्या, देतो मी पाणी आणून. पाहिजे काय पाणी?
बरं देऊनच दे आता, तू म्हणून राहिली तर देऊनच दे. पाच मग एक ग्लास पाणी.
बरं इथंच थांबा, आणतो मी पटकन.
हो हो घेऊन ये. ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, वीस रुपये लिटर ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, वीस रुपये लिटर ताक घ्या ताक. रुपा अं, काय काय आणायला लागते सांगून दे ना, चाललो आता मी बाहेर तर घेऊन येईन म्हटलं येता येता. अं, काय म्हणत होती तू सकाळी, काय काय पाहिजे म्हणत होती? तेल, साखर, जिरं, अजून अं, काहीतरी म्हणत होती ना तू, खोबरा किस आणि अजून काय काय तरी म्हटलं होतं, त्या आठवत नाही मला.
अहो आज सण आहे तर तेल नाही लागणार काय? तर तेल आणजा, साखर आणजा, हा एक एक किलो, आणि लवंग, विलायची, खोबरा किस गोड बनवासाठी, आणि दूध घेऊन येईन मी मंदाताईच्या घरून.
अरे हो हे आठवलं मले, आज ताकवाला भाऊ आलता ना सकाळी, घेतलं त्या ताक? घेतलं का आणा लागन?
घेतलं ना सकाळी.
एक काम करणं नाही तर काय काय पाहिजे, एक किलो, दीड किलो, दोन किलो, हा लहान चिल्लर चाल्लर सामान काय आहे तर एक काम कर, व्हॉट्सअपवर पाठव मले. हा मी पाहून घेईन मग दुकानात गेल्यावर. आणि अशी तू तोंडानं सांगशील तर माझ्या लक्षात नाही राहणार. हा काही सामान घेऊन येईन आणि चिल्लर चाल्लर सामान भुलून जाईन मी.
हो ते तर आहे, तुम्हाला चिठ्ठी दिल्याशिवाय तुमच्या लक्षात कुठं राहते? हा तुमच्या डोक्यात नाही घुसत ना. देतो मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो.
अन कर ना लवकर लवकर काम. हा तू तर मस्त बसली आहे.
स्वयंपाक करून ना आता आरामात. हा संध्याकाळचा स्वयंपाक आतापासून काय करायला लावता मले? आता मस्त लोणचं खातो मी, माझ्या लोणचं खावाचं मन करून राहिलं, आंबट आंबट. आणि घरचं लोणचं तसंही चांगलंच लागते.
हा हो काय तर लोणचंच खात बसली काय मग?
हो माया मन झालं तर खात बसली.
अं, बरं खाय मग, आणि खाऊन झाल्यावर पाठव मग मला व्हॉट्सअपवर.
हो पाठवतो.
येतो मग मी लवकर.
या ना लवकर या, तेव्हा लागन मग स्वयंपाकाले मी.
ठीक आहे ना.
चाल गड्या, मी बी मस्त मुंगाची डाळ भिजू टाकून देतो, संध्याकाळी वडे बनवा लागन. मुंगा बरबटीची डाळ थोडी थोडी.
थोडेसे वडे, थोडेसे भजे आणि खीर ना पुऱ्या ना कढी, जास्त काही बनवत नाही. आणि तिखट भाजी म्हणन तर तेच दोन चार वडे त्याचीच भाजी बनवून घेईन तिखट भाजी. आणि सणाच्या दिवशी तिखट भाजी खातही नाही, मी नाही खात, फक्त यायले पाहिजे. तर यायच्यासाठी काय बनवत बसन मी, तशीच करतो. दोन चार भजीची भाजी बनवून देईन, नाही तर मग दोन एक वड्याची भाजी बनवून देईन.
हं, काय चालू आहे वनिताबाई? हं, काय नाही बा, बसली आहे, ये ना बस. मला वाटलं आज तुम्ही कामात असन बा, त्याच्यानं जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ, मागं पुढं विचार करत होती मी. मग म्हटलं चला जाऊनच पा. हं, काय ले मागं पुढं विचार करा लागते हा, इच्छा इथं येवाले काही तुले काय मनाई गिनाई आहे काय इथं येवाची, माया घरी येवाची? नाही, मनाई गिनाई नाही आहे. आज म्हटलं सणाचा दिवस आहे, कामात गी असान बा तुम्ही, त्याच्यानं जाऊ का नाही जाऊ असं. हं, तर करणारे करते, तर आपण बसलो राव. हो ते आहे, आता दोन दोन सुनी आहे तर टेन्शन नाही. बोल ना काय म्हणत होती? विचारलं मेघाच्या बाबाले? हा मा तिच्या बाबाले, तिच्या मोठ्या बाबाले? हो विचारलं ना, तर म्हणते आज तर ज्योतीचा दिवस आहे तर आज काही फोन लावू नको म्हणते, फक्त शांताबाईले सांगून दे म्हणते कामाला एक वेळा बा पोराचं घर पावाचं आहे तर कधी येऊ तर विचारून घे म्हणते, पोरवाले काय म्हणते तर उद्या जर म्हणन तर उद्या जाऊ, नाही तर मग परवा. बरं ठीक आहे ना, मी शांताबाईले फोन लावून सांगतो क एक वेळा याच आहे बा पोराच्या घरापर्यंत घरदार पावाले. हो एक वेळा पाहून घेऊ म्हटलं, आता ते आले आपल्या घरापर्यंत तर आपण एक वेळा चाललं जाऊ नाही काय, पाहून घ्या घरदार कसं आहे काय. पोरगं तर पसंत आहे, मलाही पसंत आहे, तिच्या बाबालाही पसंत आहे आणि माया पोरीलाही पसंत आहे पोरगं. हा काय म्हणजे तुमचा काही वाद नाही, फक्त एक वेळा घर पावायचं आहे. हो एक वेळा घर पाहून घेऊ आणि पाहू मग समोरचं. बरं ठीक आहे ना, बोलतो ना मी शांताबाई संग आणि घ्यायला लावतो मग तारीख कधी जा लागते आपल्याला तर. हां मग तसं मग इकडे पाहा लागन नाही गाडी येते. हो गाडी सांगा लागन ना, स्पेशल गाडी घेऊनच जाऊ, ते गाडी घेऊन आलते तर आपणही जाऊ, कायले बसमध्ये धक्के खात जाऊ मग. तुम्ही आहे मी आहे, माहीत मेघाचे बाबा आहे, तिचे मोठे बाबा आहे, मोठे आहे, आपण चार पाच जण जाऊ, जास्त कायले न्याय लागते. हो जास्त कायले पाहिजे. आणि शांताबाई तिले नाही पकडशील काय? शांताबाई येईन ना पोराच्या आतोबहिणी संग, आता आपण जाऊ तर त्या दोघी पहिलेच नाही येणार पोराच्या इथं. अमाय हो गळ्या, शांताबाई तर पहिलेच राहीन तिथं नाही काय, तरी सांगून देईन का मी येऊन राहिलो तर तू बी ये जो बा पोराच्या घरी. ठीक आहे ना, मी फोन लावन आणि मी बोलून घेईन शांताबाई संग. हो मी नंबर पाठवून देतो तुले शांताबाईचा, मी बोलतो आणि तूही बोलून घे. हो हो.
सूरज रात्री विचार करतो आणि सांगतो म्हणत होता, तर काय झालं म्हटलं? हा सांग ना, सांगतोय मनातलं काय आहे तर, हा खुलून सांगत जाय.
ठीक आहे ना आई, तयार आहे ना मी लग्न कराले. ठीक आहे, आवडली मला पोरगी, पसंत आहे.
असा गुस्सानं काऊन बोलून राहिला तो? हा रागात काऊन बोलून राहिला तो?
रागात नाही आई, प्रेमानच बोलून राहिलो मी. पसंत आहे मले पोरगी, पसंत आहे, चांगली आहे, चांगली आहे पोरगी.
हो तेच म्हटलं, नखरे नको करू आता, पोरगी भेटून राहिली तर.
हा काय, नाही तर मी काय एवढा बेकार आहे काय? हा पोरी नाही भेटत काय मले? हो आई, आता ज्याच्या जवळ वावर शेत नाही तर ते लोक काय उपाशी मरून राहिले काय? हा त्याचे लग्न नाही होऊन राहिले काय म्हटलं? होऊनच राहिले ना.
होते ना, होते, काहून नाही होत, होते.
मग होते नाही तर काय.
तर तू काय म्हणतं मग, हो म्हणायचं का नाही म्हणायचं मग तिकडे पोरीवाल्याले? हा दबावात येऊन हाव नको म्हणू. हा तू या मतानं सांग बा, तुले आता तुलेच वागवा लागन ना तिले. आता आम्ही काय हाय नाही आहे, हा त्याच्यानं म्हटलं तुले वागवायचं आहे तिले, तर तू सांग तुया मतानं पसंत आहे नाही आहे, मनापासून सांग, नाही तर राहू दे, कॅन्सल करू. हा दुसरे पाहू लेकाले भेटन त्या भेटन.
नाही आई, आवडली ना मले, आवडली, पसंत आहे, आवडली मले. सांगून देजो पोरीवाल्याले फोन घेऊन येईन तर.
बरं सांगून देईन मी पोरीवाल्याले पसंत आहे म्हणून.
मले तर विचारलं आणि पोरीले नाही विचारत काय? हा पोरीले आलो मी पसंत.
अं, पोरीवाल्याले काय त्याच दिवशी लक्षात आलं त्याले. हा त्याच दिवशी थोडंसं हाव होतं त्याचं.
असं अंदाजी नाही म्हणा लागत आई पसंत आलो असं म्हणून. हा त्याचा फोनच तर नाही आला आपल्याले, मी त्याले पसंत आलो का नाही आलो तर. हा समोरच्या याचा तर फोन आला पाहिजे.
हो गड्या, पोरीवाल्याचाही फोन नाही आला न शांताबाईचाही फोन नाही आला, नाही वनिताबाईचा फोन आला.
मग पाय बरं, आणि तू लग्न करत का नाही करत, हो म्हण नाही म्हण, माय म्हटल्या नाही होत आई, मी तर तयारच आहे. हा फक्त समोरच्या याची वाट पाय तू आता.
थांब बरं, मीच फोन लावून पाहतो शांताबाईले, फोन आलता का नाही आलता पोरीवाल्याचा तर विचारून घेतो.
बरं विचारून घे ना.
अमाय फोन बिजी काऊन दाखवते शांताबाईचा, बिजीच सांगून राहिला नंबर, दोन वेळा लावला तरी बिजीच सांगते.
एक काम कर नाही, शांता काकूले थोडी माहीत असन आता, फोन येईन तेव्हा माहीत होईन शांता काकूले. एक काम कर, ते वनिता काकू नाही काय पोरीच्या गावाले, तिलेच फोन लाव, तिले माहीत असन.
हो तिच्या तिथं माहीत असं नाही काय, बरं तशीच करतो, लावून पाहतो मी. अरे हिचाही नंबर व्यस्त दाखवते, हा हे बिजीच आहे वाटते. अं, कसं रे सूरज, हा शांताबाईले फोन लावतो तर तिचाही नंबर बिजी, आणि इकडे वनिताबाईला लावतो तर हिचाही नंबर बिजी.
आई बरोबर आहे ना मग. हा आता दोघीचाही नंबर बिझी होऊन राहिला, आता याचा अर्थ की ह्या दोघी जणी बोलून राहिला एकीमेकी संग.
अमाय असं असन काय गड्या? हो तसंच काही असन, पोरीबद्दल काहीतरी बोलणं चालू आहे, आता माहीत नाही ते काय बोलणं चालू आहे, चांगलं बोलणं चालू आहे का वाईट बोलणं चालू आहे. चांगलंच राहिलं पाहिजे गड्या, हाव म्हटलं पाहिजे पोरीनं पसंत आहे म्हणून.
अं, थांब ना मग आई, पाच एक मिनिट थांब आणि फोन लावून पाहिजो मग शांता काकूले.
हो तशी करतो, वनिताबाई संग तर तेवढी काही माही ओळखी आहे नाही, तर शांताबाई संगच बोला लागन मग पोरीबद्दल.
हो तर शांता काकूलेच फोन लावजो आणि बोलून घेजो.
अमाय शांताबाईचा मिस कॉल, चाल बरं लावून पाहतो.
हॅलो, हां बोला ना शांताबाई.
अं, फोन केला होता आता उषाबाई?
हो फोन लावला होता ना तुम्हाला, तर तुमचा नंबर बिजी सांगत होता. मग वनिताबाईले लावला तिकडे, तर वनिताबाईचा बी नंबर बिजी दाखवत होता.
असं असं माझ्या संग बोलत होती वनिताबाई.
हा काय, तर काय म्हणे मग पोरीवाले? हा हाय म्हणे त्याले पोरग पसंत?
हो आहे ना, पोरग गिरग लक्षात आलं त्याच्या. तर त्याचं असं म्हणणं आहे का आता एक वेळा तुम्ही आले म्हणे आमच्या घरापर्यंत, तर आम्ही येतो म्हणे तुमच्या घरापर्यंत, कधी या लागते तर सांगून द्या म्हणे.
हा काय आलं नाही त्याच्या लक्षात? चांगली गोष्ट आहे ना मग, चांगली गोष्ट आहे. तर कधी येतं काय म्हणा, या म्हणा उद्या. अं, कधी या लागते काय, या म्हणा उद्या, घरीच आहे मी. हा आता मले कोणते कामधंदे आहे, घरीच राहणं आहे. या म्हणा तुम्ही कधी बी, उद्या म्हणा तर उद्या.
हो तर तेच तर वनिताबाईचा फोन आला होता, म्हणत होते म्हणे आज फोन लावाव का नाही लावा बा, आज सणाचा दिवस आहे, सगळेजण कामी असन, पण चला बा लावूनच पाहतो आणि सांगून देतो का पोरग पसंत आहे आम्हाले. अन तुम्ही म्हणत होते ना उषाबाई का पोरगी गिरगी पसंत आहे बा आम्हाले, तर सांगितलं मी का पोराले पसंत आहे बा पोरगी, तर ठीक आहे म्हणे, येतो म्हणे मग आम्ही.
हो पोरापोरीले पसंत आहे एकमेकाले, तर पाहूनच घेऊ ना मग.
हो तर सांगा म्हटलं मग कधी सांगू त्याले, उद्या सांगू काय मग?
हो सांगून द्या ना, उद्या या म्हणा, उद्या या. अन उद्या तुम्ही बी ये जा मग घरी. अन प्रीतीला फोन लावून सांगून देतो मी का प्रीती तू बी ये जो बा.
अं, ठीक आहे ना, तुम्ही सांगा नाही तर मी सांगून देईन, पाहीन मग तशी संग मग आम्ही येऊन जाईन दोघी जणी.
हो तुम्ही संग मग येऊन जा जा पाहुणे याच्या पहिले. अन या म्हणा दुपारी.
हो दुपारी नाही तर काय मग याले दुपारच होते.
हो तर सांगून द्या मग पोरीवाल्याले, या म्हणा उद्या.
अं, ठीक आहे ना, ठीक आहे, सांगतो मग मी तसं तिकडे समोर फोन लावून.
हो पोरीच्या मायले फोन लाव जा, तिले सांगून द्या आणि वनिताबाईले सांगून द्या, दोघीले सांगून द्या, या म्हणते म्हणा पोरवाले.
अं, ठीक आहे ना, ठीक आहे, दोघीले फोन लावतो मी आणि सांगून देतो.
बरं.
पसंत आहे मी पोरीले?
हो रे पसंत आहे ना तू. हा पसंत आहे म्हणूनच तर फोन आला होता पोरीवाल्याचा. तर आता म्हणे मी वनिताबाई संगच बोलत होती म्हणे, पोरीची माय आली होती वाटते घरी, तर तिचं असं म्हणणं आहे का तुम्ही आले बा घरापर्यंत तर आम्ही बी येतो पोराच्या घरापर्यंत, घर पावाले, घरदार पाहून घेतो बा.
हा काय, तो कधी बोलावतो मग उद्या?
हो बोलावून घेतो ना, उद्या बोलावून घेतो. मग सांगता नाही येत ना, त्याचं मन गिन पलटन तर. हा त्याच्या मतानं घ्या लागते आता. अं, पोरीवाल्याचं सांगता येते काय, हाव हा म्हणते नाही म्हणते, तर आता येतोच म्हणते तर येऊ दे ना, उद्या घर पाहून चालले जाईन ते, मग समोरचं पाहू काय म्हणते तर. घरगीर पसंत आलं त्याले तर पाहू मग तिकडे साक्षीगंध लग्न वग्न कधी काय म्हणतात तर.
ठीक आहे ना, बोलावून घे मग.
हो तर सामान सुमान आणून देजो. हा चिवडा गिवडा बनवून ठेवा लागन पाहुणेसाठी.
अं, काहून पोहा नाही देशील काय तू? हा पोहा बनवजो ना, चिवडा कायले द्या लागते, पोहा आहे नाही काय घरी?
अं, पोहा काय हाय ना, पोहा घेऊ आता हाय घरी.
हा तर मग पोहाच बनव जाई, चिवडा कायले बनवतं, अजून तुले मेहनत करा लागन मग. हा मग अजून म्हणशील मी थकली थकली, त्याच्यापेक्षा राहू दे ना. हा पोहा बनवजो आणि पोहा देऊन देजो.
बरं तशी करन मग, चहा ना पोहा.
नाही तर काय.
अं, बोला शांता काकू, काय म्हणत होते मला? घाई घाई ना आली मी. ये लवकर अर्जंट बोलायचा, ये लवकर अर्जंट बोलायचा. बोला म्हटलं काय आहे?
अहो बस ना, हा बस ना, घोड्यावर आली आणि घोड्यावरच चालली काय? बस सांगतो तुले.
नाही ना काकू, टाइम नाही आहे ना बसाले. आज सणाचा दिवस आहे ना, काय बसू मी? हा स्वयंपाक बनवायचा आहे ना माया.
अमाय बाई, स्वयंपाक बनवायचा आहे काय? ड्रेस तर मस्त घातला होता आज.
अं, चांगला दिसते काय?
हो हो चांगला दिसते ना, मस्त दिसून राहिला ड्रेस आणि कलरही चांगला आहे, तुझ्या अंगावर तर मस्त दिसते.
हो घालून घ्या म्हटलं आज आता सण आहे तर.
हा काय चांगला आहे बा, दर सणाला घालत जाय तू नवे नवे कपडे, पैसेवाली आहे बा.
अं, तसं नाही आहे, पैशाची गोष्ट नाही आहे. आता स्वतःला खुश राहासाठी थोडेसे चांगले कपडे तर घालाच लागेल ना, त्या वाटते सण आहे बा म्हणून. हा नाही तर मग ते आपण जुने पुराणे कपडे घालून राहा तर वाटत नाही मला. मस्त हर सणाले नवीन कपडे पाहिजे मला, तर चांगलं वाटते. हा मला चांगलं वाटते नवीन कपडे घातलं म्हणजे, मग मी खुश राहतो दिवसभर.
हा काय चांगलं आहे ना.
सांगा ना मग पटकन काय म्हणत होत्या सांगा ना काकू. खरंच सांगतो टाइम नाही आहे. हा लेकरं मग संध्याकाळी लवकर झोपून जाते तर लवकर स्वयंपाक बनवा लागते, त्याच्यानं मी घाई करून राहिली बा. आता तुमच्या घरी तुमची सून आहे तर तुम्हाला गोष्टी येते.
नाही हो, मी कामं करू लागतो ना. हा एकटीच्या भरोशावर ठेवतो काय मी? मी हातभार लावू लागतो तिले, तेव्हा तर स्वयंपाक होते.
हो बरं जाऊ द्या स्वयंपाकाचा, पहिले सांगा काय म्हणत होते.
अं, काही नाही, तुझी आत्या म्हणत होती की उद्या तुम्ही दोघी जणी ये जा घरी, उद्या येऊन राहिले म्हणे पोरीवाले.
अमाय बाई खरंच काय?
हो ना, बोलली ना मी, मला वनिताबाईचा फोन आला होता, वनिताबाईनं सांगितलं मले, म्हणे तुम्ही आले म्हणे घरापर्यंत, पोरीच्या घरापर्यंत, तर पोरीवाले म्हणते म्हणे का आम्ही बी एक वेळा पाहून घेतो बा पोराचं घर, तर विचारून घ्या म्हणे कधी येऊ काय येऊ. तर मग लावला होता तुझ्या आत्याले फोन, मीनं बोलली मी तुझ्या आत्या संग, का सांगा म्हटलं उषाबाई काय म्हणणं आहे तुमचं, पोरीवाले असे असे म्हणते बा आम्हाला याच आहे. तर म्हणे उद्या बोलावून घ्या म्हणे, खालीच आहे म्हणे आम्ही, तर उद्या या म्हणे तुम्ही बी, अन त्याले सांगा म्हणे का उद्या येऊन जा बा.
अमाय बाई उद्या जा लागन नाही, बरं झालं सांगितलं तर, नाही तर उद्या मी कामाला गेले असते. आत्ताच आला होता मला हो का कामाचा.
नाही आता उद्या कामाला गी नको जाऊ, आता बोलावलं तू आत्या ना तर तिकडे जाऊ आपण. हा चालजो मग उद्या लवकर निघून जाऊ दहा एक वाजता इथून, अन किशोरला घेऊन घे जो संग.
अं, ठीक आहे ना, उद्या घेऊन घेतो मग मी लेकराले संग घेऊन घेतो आणि आम्ही दोघं येऊन जाईन.
ठीक आहे ना, पाय तुया मतानं चाललं जाऊ मग. हा लवकर करजो आणि सकाळी लवकर उठजो, थोडेसे लवकर लवकर कामं धंदे करून चाललं जाऊ लेकाले.
बरं ठीक आहे ना काकू, चाललो जाऊ. अं, मला नाही आला फोन आत्याचा फोन, आत्याचाही नाही सुरतचाही नाही.
लावन म्हणे तुले, तुले लावतो म्हणे फोन, तर मी म्हटलं तू आता बी लावते, मी सांगून देतो. हा माहीत तर राहिलं पाहिजे तुले.
अच्छा हो, आता कामात असं ना आत्या, त्याच्यानं फोन नाही लावला मला.
नाही तर काय मग.
अं, ठीक आहे ना, येतो मग मी उद्या. जाऊ आता काकू?
बरं जाय बा जाय, कर स्वयंपाक.
अं, ठीक आहे, करा मग उद्या सकाळी तयारी.
हो करतो.
अं, चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता. ठीक आहे, बाय बाय.